माझे नाव उर्मिला प्रकाश सांगोलकर. शाळेचे नाव जी पप्रा शाळा सांगोलकर गवळी वस्ती. माझी इयत्ता सातवी. माझा विषय आहे माझी आवडती मैत्रीण. माझी मैत्रीण मला खूप आवडते, कारण तिने मला पहिलीपासून साथ दिली आहे. कधी कधी माझ्याकडे खायला पैसे नसायचे तेव्हा ती मला खायला पैसे द्यायची. पण कधी कधी आमच्यात भांडणे व्हायची, पण कधीच आम्ही दोघींचीही मैत्री तुटली नाही. तरीही तिने मला पहिली ते सातवीपर्यंत तिने मला साथ दिली. पण आताही आमच्यात छोट्या मोठ्या कारणामुळे भांडणे होतात, पण तिने कधीच माझ्याविषयी मनात राग ठेवला नाही. पण मी कधी तिच्यावर रागावले तरी ती मला मुद्दामून येऊन बोलायची आणि तिने शाळेत समद्या मैत्रिणींसाठी तिने एकदा पेरू व आंबे सुद्धा आणले होते. माझ्या मैत्रिणीने एकदा आम्ही चौथीत होतो तेव्हा तिने माझ्यासाठी माझी आवडती मोगऱ्याची फुले आणली होती. म्हणून मला माझी मैत्रीण खूप आवडते. मला अशीच मैत्रीण पाहिजे होती. माझ्या मैत्रिणीचे नाव प्रज्ञा आहे. माझी मैत्रीण मला प्रज्ञा सारखी मैत्रीण भेटली याचा मला खूप अभिमान आहे.